या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा असलेला चार तारखेला वाढदिवस आणि या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा असलेला नऊ तारखेला वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही संपूर्ण लोकसभेत एक आरोग्यासाठी पंधरवडा म्हणून आम्ही साजरा करत आहोत. मग त्याच्यात अनेक उपक्रम असतील, त्यातला एक उपक्रम म्हणजे दिव्यांगांना जे जे लागणारं साहित्य आहे, कुठलाही साहित्य असेल, म्हणजे पाय असेल, हात असेल, कर्णबधिरासाठी श्रवण यंत्रणा असेल, अशी जे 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 लागणारं साहित्य ते आपण त्यांना देण्याचा मानस आहे. आणि त्यामुळे आज आपण या होरायझन हॉलमध्ये आपण दिव्यांगांसाठी अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे की आपल्याला जे जे गरजू लोक आहेत त्यांना पाय असेल, हात असेल, त्यांना देण्याचं काम आपण सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत. आणि त्याच्यासाठी आज भव्य दिव्य असा हा दिव्यांगांचा कार्यक्रम राबवण्यात आला. त्याला प्रचंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. तर लोकांना गरज आहे आणि साहेब स्वतः डॉक्टर असल्यामुळे जास्त करून नागरिकांची कशी काळजी घेत आहेत यापर्यंत ते स्वतः जातीने लक्ष लावून काळजी घेत आहेत. मी मनापासून साहेबांनाही शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या लोकांनी लाभार्थीने भाग घेतला त्यांनाही शुभेच्छा देतो.
साधारणतः किती जण आहेत?